12 जून 2025, अहमदाबाद विमानतळावरती खूप प्रवाशांची चहलपहल चालू होती. कोणी बिझनेस ट्रिपसाठी तर कोणी व्हॅकेशनसाठी लंडनला जाणार होतं. त्यातच Air India flight number 171 Boeing 787 Dreamliner लंडनला जाण्यासाठी तयार झालं. सर्व प्रवासी फ्लाईटमध्ये बसले. सर्वांच्या चेहऱ्यावरती लंडनला जाण्याचा आनंद साफ झळकत होता. अखेर दुपारी 1:30 वाजता फ्लाईटने टेक ऑफ केले. 500 ते 600 मीटर उंचीवरती असतानाच हे विमान जवळच्या BJ medical कॉलेजच्या हॉस्टेलच्या बिल्डिंगवरती जाऊन कोसळले. या विमानामध्ये पायलट, 12 एअर इंडियाचे कर्मचारी, 230 पॅसेंजर असे सर्व मिळून 242 जण विमानात होते. त्यापैकी 241 जणांचा जागीच मृत्यू झाला, तर फक्त एक जण वाचला. त्याचं नाव होतं रमेश विश्वकुमार. रमेश याने इमर्जन्सी एक्झिटमधून उडी मारल्यामुळे तो वाचला. याच फ्लाईटमध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी हे देखील होते आणि त्यांचासुद्धा या अपघातात मृत्यू झाला. बोईंग 787 ड्रीमलायनर हे जे विमान आहे ते एक विशालकाय विमान आहे आणि सेफ्टीच्या बाबतीत बघायला गेलं तर या विमानाच्या इंजिनमध्ये जर काही बिघाड झाला किंवा तांत्रिक काही गडबड झाली तरीसुद्धा हे विमान सेफली लँड करू शकतं आणि दूरच्या प्रवासासाठी ह्याच विमानाचा उपयोग करतात, कारण या विमानांचं मेंटेनन्स हे कमी आहे आणि फ्युएल कन्झम्पशनसुद्धा कमी असल्यामुळे प्रत्येक विमान कंपन्याला हे परवडणारंसुद्धा आहे. त्यामुळे हे विमान प्रत्येक विमान कंपनी वापरते. आता हे विमान लंडनला जाणार होतं, त्यामुळे जवळपास 1 लाख लिटर फ्युल या विमानात भरल्या गेलं होतं. पण फ्लाईट टेक ऑफ करताच हे विमान बिल्डिंगवरती जाऊन कोसळलं, त्यामुळे इंधनला आग लागली. त्याआधी पायलटने मेडेवरून मेसेज पाठवला, पण त्यांचा प्रतिसाद यायला उशीर झाला होता. बिल्डिंगवरती कोसळल्यामुळे एक प्रचंड बॉम्बस्फोट झाला आणि त्या बॉम्बस्फोटाच्या आगीमध्ये प्रवासी होरपळून निघाले. आता बघा, हा ॲक्सिडेंट झालाच कसा? कारण हे जे ॲक्सिडेंट होतात त्यांची मूळ कारणं ही इंजिनमध्ये काही बिघाड झाला असेल किंवा तांत्रिक काही गडबड झाली असेल किंवा पक्ष्यांची विमानाला टक्कर झाली असेल किंवा कोणी घातपात केला असेल तर हे ॲक्सिडेंट होतात. पण या ॲक्सिडेंटमध्ये नेमकं काय घडलं आहे हे आत्तापर्यंत कोणाला माहिती नाही आहे. आणि यामध्ये DGCA हे एक विमान वाहतूक संस्था आहे आणि त्यांचीच एक ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरो म्हणून एक संस्था आहे. तर ही AIB संस्था ह्या ॲक्सिडेंटचं इन्व्हेस्टिगेशन करणार आहे. तर इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी त्यांना ब्लॅक बॉक्सची गरज आहे. आता हे ब्लॅक बॉक्स काय आहे? तर प्रत्येक एरोप्लेनमध्ये 2 ब्लॅक बॉक्स असतात. एक ब्लॅक बॉक्स हे फ्लाईटचे डेटा रेकॉर्ड करत असतो, म्हणजेच फ्लाईट किती उंचीवरती आहे किंवा फ्लाईटचे काय स्पीड आहे असा जो डेटा आहे तो एक ब्लॅक बॉक्स रेकॉर्ड करत असतो आणि दुसरा ब्लॅक बॉक्स म्हणजे कॉकपिटमधील डेटा रेकॉर्ड करतो. म्हणजे कॉकपिटमध्ये जे विमान चालवतात, जे पायलट आहे, ते जे काही बोलतात ते सर्व दुसरा ब्लॅक बॉक्स रेकॉर्ड करत असतो. तर आता हे दोन्ही ब्लॅक बॉक्स हे बिल्डिंगच्या टेरेसवरती AIBला भेटलेत. आता त्यामधील सर्व डेटा रिट्रीव्ह करून आपल्याला कळेल की अपघाताच्या वेळी पायलट हे काय करत होते किंवा काय बोलत होते. त्यामुळे एक अंदाजा लागेल की हे अपघात कशामुळे झाला आहे आणि या ॲक्सिडेंटची लवकरात लवकर चौकशी व्हायला पाहिजे, कारण असे ॲक्सिडेंट पास्टमध्ये आपण खूप सारे बघितलेत आणि त्यांचा हा निकाल लागत नाही. त्यामुळे या ॲक्सिडेंटचा इन्व्हेस्टिगेशन खूप फेअर पद्धतीने व्हावा आणि हा जो डेटा आहे तो लोकांना कळणं खूप महत्त्वाचं आहे. आता DGCAने ॲक्सिडेंटची चौकशी करणं आणि प्रवाशांचा पुन्हा एकदा विश्वास जिंकणं याकडे लक्ष द्यायला पाहिजे, कारण हा फक्त अपघात नव्हता तर अनेक कुटुंबांच्या स्वप्नाचा अंत होता. कारण या अपघातामुळे लोकांचं स्वप्न, लोकांचं जीवन एका क्षणात संपवलं आहे. या दुर्घटनेनं दाखवून दिलं आहे की सेफ्टी, सुरक्षितता ही किती महत्त्वाची आहे आणि ही प्रत्येक नागरिकांची जबाबदारीसुद्धा आहे. या घटनेत गमावलेल्यांना आदराची श्रद्धांजली देऊयात आणि ही प्रार्थना करूयात की यापुढे अशी घटना कधीही घडू नये. जर तुम्हाला वाटत असेल की अशी सत्य घटनेवरची कहाणी लोकांपर्यंत पोहोचावी तर या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.